राज्यातील खासगी अनुदानित शाळांमधील डीएड किंवा बीएड अर्हताधारक शिक्षकांना सरसकट निवड श्रेणी लागू करावी अशी मागणी शिक्षक भारती संघटनेच्या वतीने राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिवांकडे पत्राद्वारे करण्यात आली आहे. इंग्रजी माध्यमाच्या आकर्षणामुळे मराठी माध्यमांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या कमी झाल्यामुळे शिक्षकांचे अतिरिक्त होण्याचे प्रमाण वाढले आहे. अतिरिक्त शिक्षक नवीन शाळेत रुजू झाल्यावर मूळ शाळेतील सेवा ज्येष्ठता डावलली जाते. परिणामी नवीन सेवा ज्येष्ठतेनुसार शिक्षकांना निवड श्रेणीचा लाभ मिळत नाही. राज्यातील सर्वच विभागातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळतो, परंतु शिक्षकांना तो मिळत नाही. म्हणून अर्हताधारक शिक्षकांना सरसकट निवड श्रेणी लागू करावी अशी मागणी शिक्षक भारती संघटनेच्या वतीने केल्याची माहिती शिक्षक भारतीचे राज्य सचिव सुनील गाडगे यांनी दिली. राज्यातील खासगी अनुदानित शाळांमधील डीएड किंवा बीएड अर्हताधारक शिक्षकांना सरसकट निवड श्रेणी लागू करावी अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा सुनील गाडगे, जिल्हाध्यक्ष आप्पासाहेब जगताप, अहमदनगर महिला जिल्हाध्यक्ष आशा मगर, सोमनाथ बोंतले, जिल्हा कार्याध्यक्ष बाबासाहेब लोंढे, जिल्हा सचिव विजय कराळे, उर्दू जिल्हाध्यक्ष मोहम्मद समी शेख, उच्च माध्यमिक जिल्हाध्यक्ष रामराव काळे, महिला जिल्हाध्यक्ष आशा मगर, सचिव विभावरी रोकडे, कार्याध्यक्ष मीनाक्षी सूर्यवंशी, विना अनुदानितच्या अध्यक्षा रुपाली कुरुमकर आदींनी दिला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.